माझी माय सरस्वती माले शिकवते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली माझी माय सरस्वती. माले शिकवते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली माझी माय सरस्वती.
अरे छापीसनी आलं मानसाले समजलं, छापीसनी जे राह्यालं देयालेच उमजलं. कोऱ्या कागदाला शहाणपण केव्हा लाभतं? त्या कोऱ्या कागदाप्रमाणे माणूसही शहाणा सुरता केव्हा होतो? माणसाचा सुज्ञपणा वाढून समज उमज केव्हा येते हे सहजतेने अगदी रोजच्या अनुभवाचे दाखले देत समजावून सांगणाऱ्या आदरणीय कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची आज एकशे पंचेचाळीसावी जयंती. बहिणाबाईंच्या आशयसंपन्न आणि अर्थपूर्ण कवितांनी, हृदयस्पर्शी गीतांनी घराघरात प्रेमाचं, आदराचं आणि मानाचंही स्थान प्राप्त केलं आहे. जळगाव जिल्ह्यातील असोदासारख्या एका लहानशा खेड्यातील शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या बहिणाबाई लहानपणापासूनच शेतात राबत. आपल्या संवेदनशील मनानं इथल्या समाजाचं भावविश्व त्यांनी टिपलं. इथल्या मातीतील शब्द, भाषा, नवे संकेत आपल्या कवितेतून त्यांनी मांडले. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तव्हा मियते भाकर. कष्ट करणारे हात, त्यातून मिळणारा आनंद माणसाला सुखावणारा वाटतो. परिश्रमाला पर्याय नाही हे यातून सूचित होतं.
सभोवतालच्या बिनभिंतीच्या शाळेत बहिणाबाईंनी निरीक्षण शक्तीसह जे जे अवलोकन केलं, जाणून घेतलं, सत्व तेवढं निवडून घेतलं, ते सारं काही त्यांच्या शब्दात गुंफत नेलं. शेतात, रानावनात राबराब राबणाऱ्या त्या कष्टकरी माणसांच्या सहवासात, पशुपक्ष्यांच्या सानिध्यात, आजूबाजूच्या खेड्यापाड्यात, नात्यागोत्यात गुंतलेल्या कौटुंबिक गोतावळ्यात, सांसारिक रामरगाड्यात, आध्यात्मिक पोथी प्रवचनात, सामाजिक व्यवहारात, सण उत्सव परंपरा जपणाऱ्या सांस्कृतिक वातावरणात बहिणाबाईंनी जे सूक्ष्मतिसूक्ष्म बारकाव्यांसह पाहिलं ते समजून घेतलं. सर्व बाजूंनी परीक्षण केलं, त्यावर मनन केलं, चिंतन केलं आणि ते सारं काही त्यांच्या काव्यात आलं.
अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर.
सोपानदेवांनी आईच्या मुखातून येणारं महत्त्वाचं मौलिक आहे अशी खोलवर जाणीव बाळगून वेळोवेळी वहीत संकलित केलं आणि आचार्य प्र के अत्रे यांना ते दाखवलं. आचार्य अत्रे यांच्या अभ्यासपूर्ण प्रस्तावनेसह मराठी भाषा, साहित्य, संस्कृतीचा हा अनमोल ठेवा पुस्तक स्वरूपात प्रकाशित झाला. कविता आवर्जून वाचल्या गेल्या. लेवा पाटीदार समाजाच्या बोलीतील शब्दांचे भावार्थ शोधणाऱ्यांनी ते बरोबर शोधले. कवितेतल्या आशयाची उजळणी झाली. अभिव्यक्तीची खासियत लक्षात घेतली गेली. कवितांची पारायणं झाली आणि बहिणाबाईंच्या गाण्यांनी तर अख्खी पिढी घडवली. बहिणाबाई चौधरी यांची कविता मराठी माणसाच्या मनामनावर संस्काराचं सिंचन करणारी श्रेष्ठ कविता ठरली.
उचलला हार हरखल मन भारी.
जळगावात नानाजींच्या छापखान्यात कागदावर काळ्या शाईत अक्षरं उमटवणारं मशीन आहे. ती प्रक्रिया नेमकी काय असते ही जिज्ञासा बहिणाबाई चौधरी यांना होती. कोरा कागद समोरच्या साच्यात एका मापात जातो आणि छापून बाहेर येतो, एवढंच हे सारं काही त्यांच्यासाठी विलक्षण नवलाईचं होतं. बहिणाबाई चौधरी रूढ अर्थाने शाळेत शिक्षण घेतलेल्या विद्यार्थिनी नव्हत्या, मात्र त्यांच्या सभोवताली पसरलेल्या बिनभिंतींच्या शाळेचा व्याप विस्तार मोठा होता. छापखाना त्यांनी पाहिला. छापून येणारा कागद छापण्याआधी वेगळा असतो, छापल्यानंतर त्याचं रूप स्वरूप बदलतं. या प्रक्रियेकडे बहिणाबाई चौधरी यांनी गांभीर्याने पाहिलं आणि त्यांच्या मुखातून शहाण्या कागदाची रचना प्रकट झाली. माणसं संस्कारित असली तरच या शहाण्या कागदाची प्रत, कागदाचा दर्जा जाणकार बरोबर ओळखतात. पारखी नजर कागद कितीही कोरा करकरीत असो, त्या कागदाची अपूर्वताही जोखणार आणि कच्चेपणाच्या बाजूही लक्षात जाणून देणार. तसं माणसाचंही असतं. काही माणसं साधी भोळी भाबडी असतात, तशी बहुतांश जरा जास्त चतुर, चलाख, रागट, तिरसट, नेभट, काही बाताडे, काही गोष्टी वेल्हाळ, काही नटखट आणि बरेचसे बिलंदरही. माणसांना ओळखा, स्वभाव पारखा, स्वतःचंही आत्मपरीक्षण करा, आपल्या आत दडलेल्या वृत्तीला ओळखा आणि स्वतः स्वतःला नीट समजून घ्या, तपासून घ्या. त्यातून काहीतरी शिका, शहाणे व्हा. प्रत्येकाचा आपल्या मनावर ताबा असलाच पाहिजे. कुसंगती नकोच, चांगल्या माणसांच्या सहवासात राहा. बहिणाबाई चौधरी यांच्या कवितेतील ही संस्कारशील अशी अक्षरं आहेत.
माणूस माणूस मतलबी रे मानसा.
आपण नेहमी म्हणत असतो की माणूस शिकलाय, सवरलाय, सुशिक्षित झालाय, चार बुकं वाचलाय म्हणजे त्याचं जगणं आता अधिकाधिक सुविधायुक्त आणि सुसह्य होणार आहे. अशी शिकलेली माणसं आपल्या आप्तस्वकीयांसमोर, समाजासमोर आदर्श असणार आहेत.
शिकलेली माणसं इतरांच्याही भल्याचा नक्कीच विचार करतील, अडल्या नडल्या माणसांना मदत करतील, मार्गदर्शन करतील, दररोजच्या जगण्यात आनंदाची रोपं लावतील. पण हा पण फारच टोचणारा आहे. खरोखरच तसं होतं का? गंभीर प्रश्न आहे हा. निकोप, निरोगी, स्वच्छ, सुंदर, नितळ, निरागस भावविश्व जपणारी माणसं उच्च शिक्षितच असावी असतात असं नाही. शाळेची पायरी न चढलेली माणसं अनेकदा सरस ठरतात. खऱ्या अर्थानं माणूस म्हणून प्रतिष्ठित ठरतात.
बहिणाबाई चौधरी यांच्या मन कवितेचा पारदर्शक आरसा अशावेळी समोर येतो. मुळातच माणूस अंतःकरणाने उदार असला तर देण्याची दानत असली तर त्याचं मन आभाळा एवढं होतं, किंबहुना आभाळात मावत नाही इतकं मोठं होतं. पण हेच मन संकुचित असलं, आत्मकेंद्रित, स्वार्थी, हेकट असलं, बारीक सारीक तक्रारीत, सबबी कारणात गुंतागुंत घेणारं असलं तर ते खसखशीच्या कणाहून लहान होतं. राग द्वेष करणारं असेल, विकारांनी भरलेलं मन असेल तर ते विंचवाच्या विंचवापेक्षाही जहाल ठरतं. बहिणाबाई चौधरी यांनी मन या एका विषयावर सुद्धा किती बाजूंनी विचार केला असेल हे या रचनेतून स्पष्ट होतं.
मन वढाय वढाय, मन वढाय वढाय, उभ्या पिकातल ढोर, मन वढाय वढाय.
बहिणाबाईंना जीवनाचं जे काही आकलन होतं ते अतिशय परिपूर्ण आणि कुठल्याही उच्च शिक्षित स्त्री पुरुषापेक्षा अतिशय वरच्या दर्जाचं होतं, असं ज्ञानपीठ पुरस्कार विजेते पद्मश्री डॉक्टर भालचंद्र नेमाडे म्हणतात. बहिणाबाई चौधरी यांची शब्दनिवड अगदी योग्य आणि समर्पकच असते. मोजक्या शब्दात एखादं विशाल तत्व बहिणाबाई चौधरी सांगतात. परंपरेतील सत्वाची महती मान्य असूनही बहिणाबाई नव्या विचारांचंही स्वागत करणारे आहेत. ज्योतिषाला नको तो माझ्या दारी येऊ हे सांगण्याची दृष्टी आणि हिंमत त्यांच्यात होती हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे.
बहिणाबाई चौधरी यांचा मुलगा छोटा सोपानदेव घरात एकदा एक अभंग वाचून दाखवत होता. यात एग एग विठाबाई असा प्रसिद्ध अभंग आहे. एग एग विठाबाई म्हणता म्हणता एक ओळ आली. बहिणाबाई म्हणाल्या, इथे गर्दी झाली जरा सुरांची, अक्षरांची. अक्षरांची इतकी गर्दी बरोबर नाही. सोपानदेव आईला म्हणाले, मग तू काय केलं असतंस? बहिणाबाई चौधरींनी तिथल्या तिथे थोडा बदल केला. कोणासोबत काय द्यावं, चंद्रभागा आणि भीमा हे ऐकल्यावर बहिणाबाई म्हणाल्या, कशाला इतके ओळी पाहिजे? असं म्हणायला पाहिजे होतं, दोन्ही संघ तुम्ही यावं. असं झालं असतं तर जास्त चांगलं झालं असतं. संतांच्या कवितेतील काही जागांवर विशेष काही बदल असावे असं बहिणाबाई चौधरींना वाटायचं. समीक्षकांची प्रज्ञा असते अगदी त्यासारखीच अनुभूती आहे.
एग एग विठाबाई दोन्ही संघ तुम्ही यावं, आमच्या अंगणी नाचावं, लय उपजतच होती. सर्व बाजूंनी आकलन ही नैसर्गिक मोठी शक्ती असते, ती फारच थोड्यांच्या अंगी असते. ही शक्ती होती म्हणून इतक्या इतक्या उंचीची कविता त्यांना सुचली.
बहिणाबाईंच्या समोर खानदेशातील शेतशिवार आहे. कापूस, केळी आहे. उंबर, गुलमोहर, आंबा आणि वडाचंही झाड आहे. माणसामधील अहमपणाची झूल बाजूला झाली पाहिजे. म्हणूनच एका कवितेत त्या म्हणतात, आला सास गेला सास जीवा तुझं रे तंतर, आला सास गेला सास जीवा तुझं रे तंतर, अरे जगण मरण एका सासाचं अंतर, अरे जगण मरण एका सासाचं अंतर. बहिणाबाईंची निरीक्षण क्षमता, समाज आकलनाच्या नोंदी पहा. निसर्गातील लवचिक घडामोडींबाबत बहिणाबाई म्हणतात, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला.
अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला.
मानवी प्रवृत्तींचं अनेकविध प्रकारचं दर्शन त्यांच्या कवितेत आपण अभ्यासतो.
बहिणाबाईंच्या कवितेत शेतकरी, शेतमजूर, बालाबलुतेदार यांचं जगणं येतं. सासू, जाऊ, नणंद, फिरस्ते, वेडी स्त्री, भिकारी याविषयी चिंतन येतं. एकूणच समूहातील सुखदुःखाचे, खाचखळग्यांचे सहसंबंध येतात. निसर्ग, शेतशिवार, पशुपक्षी, गुरंढोरं, दीनदुबळे, मानवी नातेसंबंध याविषयी त्यांची कविता भाष्य करते.
कवितेची सहज सोपी बोलीभाषा सर्वांना समजणारी आहे. रोजच्या जगण्यातील शब्द आपण आजूबाजूला कित्येकदा पाहतो अशी वास्तववादी व्यक्तिचित्र, लोकतत्व, मिथकं, सण, उत्सव, परंपरा यांचा आविष्कार आहे. त्यांची कविता म्हणजे जीवनावरील सखोल चिंतन असलेला प्रवाही असा झरा आहे. मानवतावादी दृष्टिकोन असलेल्या बहिणाबाईंच्या कविता सत्तर वर्षांनंतर आजही प्रेरणादायी आहेत, पुढेही राहतील. मराठीतील अनेक कवी कवयित्रींसाठी बहिणाबाई चौधरी एक प्रेरणास्त्रोत आहेत. मराठी साहित्य संस्कृती विविध माध्यमातून विकसित होते. नवे आयाम, नव्या परिसीमा, नव्या शक्यता कवेत घेत वर्तमान मराठी साहित्यात वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण बदल घडत आहेत.
माही माय सरस्वती माले शिकविते बोली, माही माय सरस्वती माले शिकविते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली. मातीचं ऋण कृतज्ञतापूर्वक मानण्याचं तत्वज्ञान बहिणाबाई चौधरी यांच्या रचनेत आहे. मातीमाय ही भरणपोषण करणारी आहे हेही त्यांच्या काव्यातून प्रकट होतं. त्या मातीकडे सृजन आहे, निर्माण करण्याचं सामर्थ्य आहे, म्हणूनच ती माता आहे असे संकेत त्यांच्या काव्यात दिसून येतात.
माझी माय सरस्वती माले शिकवते बोली.
माहेरवाशीण स्त्रियांचे दुःखाचे अनुभव आणि घरोघरी असलेल्या सासरच्या कथाव्यथा हा बहिणाबाईंच्या काव्यांचा आणखी एक महत्त्वाचा पैलू. बहिणाबाईंच्या माहेरच्या वर्णनात त्या स्वतःचं माहेर शोधू लागतात. माहेरच्या वाटेनं जाणारं मन माहेरपणासाठी कसं असुसलेलं असतं याची जाणीव बहिणाबाईंच्या कविता वाचल्यावर होते.
लेकीच्या सुखासाठी माय सासरी नांदते हे शब्द हृदयात घालमेल निर्माण करतात. माया माहेराच्या वाटे जरी आले पायी फोड, पाय चालले चालले अशी माहेराची ओढ. पायाला फोड आले तरी पाय थांबत नाहीत, हे माहेरच्या दिशेने चालतच राहतात. घरोटा, संसार अशा कवितांमधून बहिणाबाईंनी सहजीवनाच्या यशाचं गमक सांगितलेलं आहे. स्त्री आणि पुरुष एकाच रथाची दोन चाकं असून संसाराचा गाडा दोघांनी मिळून रेटायचा असतो. ही जबाबदारीची भावना त्यांनी त्या काळात आपल्या कवितांमधून व्यक्त केलेली आहे.
देखा संसार संसार दोन्ही जीवाचा सुधार, कधी नगद उधार सुखा दुःखाचा बेपार. संसार म्हणजे काय, त्यात एकमेकांच्या जीवाचा आणि विचारांचा कसा आदर करावा हे सुद्धा बहिणाबाईंनी योग्य रीतीने समजावून सांगितलं आहे. संसार वेलीवर सुखदुःखांचा सामना करताना पतीचं निधन झाल्यावर अतिशय खंबीरपणे संसाराचा गाढा पुढे ओढणाऱ्या बहिणाबाई या खरोखरच सहनशील, संस्कारशील, मनानं भरभक्कम, कणखर व्यक्तिमत्व. पतिनिधनानंतर त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. खरं तर शाळेत न गेलेल्या त्या स्त्रीचं आता काय होईल असा प्रश्न त्यावेळी अनेकांच्या मनात उपस्थित झाला असणार. मात्र त्यांच्या कवितेतून ते संदर्भ समोर येतात ते प्रत्येकाला खोलवर विचार करायला भाग पाडणारे आहेत. लपे करमाची रेखा किंवा आता माझा मले जीव यासारख्या कवितांमधून त्यांच्या शोषिकपणाचं आणि खंबीरतेचं दर्शन घडतं. कितीही संकटं कोसळली तरी डगमगता कामा नये, विचलित होऊ नये ही शिकवण बहिणाबाई चौधरी देतात. अशी धैर्यशील वृत्ती, असा खंबीरपणा समाजातील सर्वांनी आज अंगी बाळगणं गरजेचं आहे. बहिणाबाई चौधरी यांची कविता जाणीवपूर्वक जीवनमूल्य संस्कारित करते. शेतीची साधने यात मोघडा, पांभर, कोयप, आऊत, तिफन, चाहूर, वखर, नांगर या सर्व अवजारांचे उपयोग त्यांनी अगदी सोप्या शब्दात मांडून ठेवले आहेत. शेतकऱ्याला सर्वात जास्त वाट पाहावी लागते ती पावसाची. पाऊस आल्यानंतरचे अप्रतिम वर्णन बहिणाबाईंच्या आला पाऊस या कवितेत दिसतं. पेरणी, कापणी, रगडणी, मळणी या शेतकऱ्यांच्या कामकाजाचं जिवंत वर्णन करणाऱ्या स्वतंत्र कविता बहिणाबाईंच्या आहेत.
त्यातही जमिनीत पेरलेल्या बियांना मातेची कूस म्हणून स्त्रीवाचक प्रतीकं बहिणाबाई आपल्या कवितेत पेरतात.
बिना कपाशी न ओले त्याले बोंड म्हणू नाही.
धरित्रीच्या कुशीमध्ये बिय बियाणं निजली, वरे पसरली माटी जशी शाल पांघरली. अशा प्रकारे शेतातील बियाणं आणि त्यातून फुटणारे अंकुर असं वर्णन बहिणाबाईंनी केलेलं आहे. गुढी उभारणं, आखाजी, पोया अर्थात पोळा या सणांची महती वर्णन करताना शेतकऱ्याने बैलांची पूजा का करावी तेही स्त्री सुलभ भावनेतून बहिणाबाई सांगतात.
माणूस माणूस मतलबी
कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या जन्मदिनानिमित्त समन्वित कार्यक्रम आपण ऐकत होतात.
माणूस माणूस मतलबी रे.
बहिणाबाईंची कविता आणि माणूस. लेखक ज्ञानेश्वर शेंडे, निवेदन विद्या पाटील आणि नरेंद्र कुमार ठाकूर.
तुले फार हाव, तुले फार हाव तुझी हाका केलं आशा.
सादरकर्ते नरेंद्र कुमार ठाकूर.
माणूस माणूस मतलबी रे.
ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती.
माझी माय सरस्वती माले शिकवते बोली, लेक बहिणाच्या मनी किती.